देखलं विठ्ठलाचं मुख, हरली माझी तान भूक. पंढरपुरी तुझं देखील म्या शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालंय थिर. देखलं विठ्ठलाचं पायी, सर्वाशीन माझा जाई. पंढरपुरी तुझं देखील म्या शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालंय थिर. देखलं विठ्ठलाचं हात, देखलं विठ्ठलाचं हात, खात होता दूध भात, खात होता दूध भात. पंढरपुरी तुझं देखील म्या शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालंय थिर. देखलं विठ्ठलाचं मुख, हरली माझी तान भूक. देखलं विठ्ठलाचं मुख, हरली माझी तान भूक. पंढरपुरी तुझं देखील म्या शिकार, तुझ्या तर चरणापशी मन माझं झालंय थिर. भारी ग पंढरीला जायाची, पंढरीला जायाची, चंद्रभागला न्हायाची, चंद्रभागला न्हायाची बाई मधल्या पेटणी आईची, मधल्या पेटणी आची, माळ बुक्का घ्यायची, माळ बुक्का घ्यायची बाई विठ्ठल रुक्माई पायाची, माळ बुक्का घ्यायची बाई विठ्ठल रुक्माई पायाची, विठ्ठल रखमाई पायाची. गोपाळपुरी जायाची, गोपाळपुरी जायाची बाई दुर्डी मिरवली लयाची, गोपाळपुरला जायाची बाई दुर्डी मिरवली लयाची, दुर्डी मिरवली लयाची, दुर्डी मिरवली लयाची, दुर्डी मिरवली लयाची बाई हंडी फुटली दह्याची, दुर्डी मिरवली लयाची बाई हंडी फुटली दह्याची. झाले सुळाचं पाणी पाणी, झालं सुळाचं पाणी पाणी, जनी देवाला शिव्या द्याई, तुझी रांड रंडकी झाली जन्मा साईत चुडालेली, तुझी रांड रंडकी झाली जन्मा साईत चुडालेली.
महिन्याची एकादस, 15 दिवसाची पावईनी पावईनी, इटो सख्याची मेवणी. एका एकादशी बाई, एका एकादशी बाई, पापी मन तू खरंच झाला, खरंच झाला, पापी मन तू खरंच झाला. आई माझ्या रुक्मिणीला सणानंदा चाला दाचाला, सणानंदा चाला. सख्या बहिणीया परायास, गुरु बहिणीचा उपकार, तिनं दाविल महाद्वार महाद्वार, तिनं दाविल महाद्वार. सख्या बहिणीया परायास, गुरु बहिणीची करईनी, चंद्रभागाच्या पायऱ्या पायऱ्या, चढ हाताला धरुयानी धरुयानी, चढी हाताला धरुयानी. चंद्रभागाचा एवढा घाट, एका घाटाया चढताना डाव्या हातात माझ्या निऱ्या, माझ्या निऱ्या, डाव्या हातात माझ्या निऱ्या, डाव्या हातात माझ्या निऱ्या. एका इटूच्या रावयाळी, गरड खांबाला घाल फेऱ्या, घाल फेऱ्या, गरड खांबाला घाली फेऱ्या. अरे चल ग सखे, चल ग सखे पंढरीला चल, चल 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 चल, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला चल. पंढरपुरी विठ्ठल रखमाई, पंढरपुरी विठ्ठल रखमाई, रखमाई, माझी विठ्ठल रखमाई. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला चल.
रुखवत मांडवाच्या दारी, येणेबाईच्या बोलण्याची करते बंदोबस्ती, नजर टिंबरून दिसती, वराड बाजूस बसती, आष्टा घेती पुष्टी, पाऱ्याला पाण्याची तस्ती, मासुरणीची नदी खळखळ वाजती, मासुर्णीची नदी खळखळ वाजती, तासगावला माळ्याची दाट वस्ती, गावाच्या खालतं केकत दिसती, पंढरपुरी 12 पेटा कर बसती. मधल्या पेट्याला विठ्ठल रखुमाईची स्वारी असती, गोपाळपुरी आंधळ्या पांगळ्याची बंदोबस्ती, गोपाळपुरी आंधळ्या पांगळ्याची बंदोबस्ती. सांगोल्याला ज्वारीची दारण जास्त असते. <clears throat> बल्लवडी म्हणते माझ्यासारखी मजा कुठंच नसती. रेवणगावला इतर जात जास्त असते. शेटफळ्यात माझी वस्ती, अनेक इनीला फिरवली असती, पडेली वयास तस्ती.
पसीना माझ काही माझ्या बंधूची वाट आई, <clears throat> दिवस मावळला तिने सांजच्या तीन याळा, सांजच्या तीन याळा वाट सोडून खेळ बाळा. दिवस मावळीला, दिवस मावळीला गे लक्ष्मी आई आली, लक्ष्मी आई आली, आली सोन्याच्या पावलानं, सोन्याच्या पावलानं ज्योत चढती डवलानं, माझ्या या राघोबाचं ज्योत चढती डवलानं, आली सोन्याच्या पावलानं ज्योत चढती डवलानं. लक्ष्मी आई आली, आली रातर करू यानी, रातरी करू यानी, हाती खंदील धरू यानी. लक्ष्मी आई आली, कुणा आल्याली दिसईली, नाही आल्याली दिसईली, जाऊन कोपऱ्या बसईली. माझ्या ज्ञानंत्या राघोबाला त्याला बघून हसईली, बघून हसईली, त्याला बघून हसईली. लक्ष्मी आई आली, तिने दिवा लावावा कमानीत, लावावा कमानीत, धनी बैलाच्या दावणीत. <clears throat> दिवस मावळीला लक्ष्मी आई आली, भर बाराच्या दरम्यात, बाराच्या दरम्यात तिनं दारावरी ग दिली थाप, दारावरी दिले थाप, माझ्या राघूची पहिली झोप, राघूची पहिली झोप, माझ्या राघूची पहिली झोप. ज्ञानंत्या माझ्या हरी दार उघडून घ्यावी आत, उघडून घ्यावी आत, दार उघडून घ्यावी आत. तुका आल्याली जाव नको, आल्याली जाव नको, माझ्या ज्ञानंत्या राघोबाचा, ज्ञानंत्या राघोबाचा धरलाय पालव सोडू नको, पालव सोडू नको ग, धरला पालव सोडू नको.